काय बघा, लिखाणात काही चूक झाली असेल तर सांगा, असं काही नाही. कोणी रूपावली अतिशय सुंदर, मला खूप आवडली. चाल थोडीशी वरून खाली आल्यासारखी वाटली, पण ती बरी वाटली, सुंदर. ध्यानाचा अभंग घेतोय माझ्या परशुराम बुवानी अजरामर जो ध्यानाचा अभंग केला तो घेण्याचा प्रयत्न करतो. खदलवते आता, लय खदलवते. नको बाबा बस, काय आहे तुमच्या माहितीसाठी सांगतोय. सालपाटा 2 वर्ष काढली म्हणून तिसऱ्या वर्षी तुम्ही आणलात, पण एक महिन्याभरापूर्वी एक नियमावली तयार झाली आहे सिंधुदुर्गातल्या बुवांसाठी. थोडक्यात सांगतो. एक म्हणजे समोरच्या बुवाला अरेतुरे करायचं नाही, लेडीज जेंट्स डबलबारी बंद म्हणजे बंद. तिसरा विषय, नोटेशन आणि रूपावली 40 मिनिटाच्या आतमध्ये, गजर 40 मिनिटाच्या आतमध्ये, या आमचे नियम आहेत. त्या नियमाप्रमाणे थोडे दिवस चाललं पाहिजे आपण, कारण भजन संस्कृती जरा चुकीच्या बाजूला चालली आहे म्हणून हे नियम घालण्यात आले आहेत. आणि हे नियम घालायला आम्हीच होतो, त्याच्यामुळे बुवा मुंबईला होते, पण बुवा या नियमांना बांधील आहेत असं माझं मत आहे. होय ना बुवा? हा. प्राणियासी मंत्र सोपा, प्राणियासी मंत्र सोपा, दत्त दत्त वासे, दत्त दत्त वासे, दत्त दत्त वासे जपा. आ आ हालाम्याची खीर चाकतो, गोरोबाची गुरे राखतो, हालाम्याची चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली रामाची.
त्रिभंगी देवळा ठाण मांडोनिया माये, त्रिभंगी देवळा ठाण मांडोनिया माये, त्रिभंगी देवळा ठाण मांडोनिया माये. त्रिभंगी देवळा ठाण त्रिभंगी देवळा ठाण त्रिभंगी. गम धम गम नि धम गम सा सा नि धम गम धम ग ध नि ध ग सा. हे करुणाकरा ईश्वरा कृपादान मजने. आ आ आ आ गम धम ग ध नि सा ध नि सा ग म ध म सा ग म नि ध नि ध सा सा ध नि नि ध ग म म ग ग नि नि ध ध म म ग ग ग ध ध म म ग ग ग ग म ध नि ध नि ध नि सा सा ग म ध नि ध नि ध नि सा ग म ध नि ध नि ध ग म ध नि ध नि ध नि सा सा ग म ध नि ध नि ध नि सा सा ग म ध नि ध नि ध ग म ध नि ध नि ध नि सा सा ग म ध नि ध नि ध नि सा सा ग म ध नि ध नि ध नि. त्रिभंगी देवळा ठाण मांडोनिया माये, त्रिभंगी देवळा ठाण मांडोनिया माये. त्रिभंगी देवळा ठाण त्रिभंगी देवळा ठाण मांडोनिया माये. कल्पद्रुमाकरी वेणू वाजवितो आहे, कल्पद्रुमाकरी वेणू वाजवितो आहे, गोविंदो आहे आहे गोपाळ.